Kala Darpan News.
विशाळगडावर हैद्राबाद येथून येऊन तेथील मुसलमानांना येऊन पैसे वाटणाऱ्यांची सखोल चौकशी करा. हुपरी येथे निवेदन. उत्तराखंडमध्ये हल्दवाणी या ठिकाणी अनधिकृतपणे बांधकामे तोडली गेल्यावर हैदराबाद युथ करेज नावाचा फेसबुकवरचा एक गट मुसलमानांना नोटांची बंडल वाटताना दिसला होता. तोच प्रकार सध्या विशाळगडावर होताना दिसत असून हाच गट विशाळगडावर नोटांची बंडले वाटताना दिसत आहे. या वाटपाचा व्हिडिओ त्यांनी सामाजिक माध्यमांवर प्रसारित केला आहे. हा पैसा या गटाला कुठून उपलब्ध झाला? हैदराबाद येथून येऊन मुसलमानांच्या घरोघरी जाऊन पैसे वाटणारा गट नेमका कुठला आहे? हे पैसे वाटून त्यांना काय साध्य करायचे आहे? तरी या प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे, या मागणीचे मुख्यमंत्र्यांच्या नावे असलेले निवेदन हिंदू जनजागृती समितीच्या वतीने हुपरी नगर परिषद येथे प्रशांत तराळ यांना तसेच हुपरी पोलीस ठाण्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक NR Chaukhande यांना देण्यात आले. या प्रसंगी सर्वश्री नितीन काकडे, मारुती कुंभार, मोहन कांबळे, सचिन माळी, रमेश सुतार, सतीश माने, महेश उल्पे, ऋषिकेश दिवाड, सुजित सिंह कुंभार, प्रशांत साळोखे, ओमराज माळवदे, नितीन खोमलापुरे, राकेश वडर, संतोष पतंगे, ऋषिकेश साळी, अभिषेक जाधव यांच्यासह अन्य उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांच्या नावे दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की एकीकडे सरकारकडून सहाय्य मागण्याचा प्रयत्न चालू असताना त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे मुसलमानांना सहाय्य करण्याच्या नावाखाली त्यांना कुठेतरी भ्रमित करण्याचा प्रयत्न केला जात आहे. त्या माध्यमातून काही वेगळा प्रचार चालू आहे का, हे आज संशयाचे सूत्र निर्माण झाले आहे. तेव्हा या दृष्टीने याचे सखोल अन्वेषण अत्यावश्यक आहे, अन्यथा हे वातावरण आणखी भडकण्याची स्थिती निर्माण होईल. याच समवेत 14 जुलैला जो उद्रेक झाला त्याला पूर्णतः प्रशासन जबाबदार आहे. ही घटना प्रशासनाच्या बोटचेप्या आणि अन्यायकारक भूमिकेमुळेच घडली आहे. त्यामुळे या प्रकरणी कारवाई केलेल्या सर्व हिंदूंवरील गुन्हे तात्काळ मागे घ्यावेत, अशी मागणीही आम्ही करीत आहोत.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 96735 06555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 9673506555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 0231 2540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. ईमेल dyspacbkolhapur@gmail.com.